हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोकण प्रांती सावंतवाडी संस्थान सरहद्दीनजीक मानगाव नावाच्या एका खेडेगावात हरिभट टेंबे स्वामी नामक एक सच्छील ब्राह्मण राहत होते. तेच महाराजांचे आजोबा होत. ते एक अग्निहोत्री कऱ्हाडे जातीचे ब्राह्मण गृहस्थ होते. गावातील ब्राह्मणांच्या निर्वाहाचे साधन म्हणजे भिक्षुकवृत्ती हेच होते, म्हणजेच भिक्षुकी होय. हरिभट टेंबे हे दत्तोपासक होते. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव गणेशपंत टेंबे, त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई होते. गणेशपंत हे मूळचेच विरक्त वृत्तीचे होते. वडिलांच्या दत्तभक्तीचा वारसा गणेशपंतांनी उचलला होता. ते दररोज श्री दत्तपादुकांची पूजा व गुरुचरित्राचे वाचन करीत असत. दत्तोपासना करीत असताना वैराग्य उत्पन्न होऊन त्यांनी संन्यास घेण्याचा विचार केला. त्यावेळी त्यांना दृष्टांत होऊन प्रथम घरी जाऊन गृहस्थाश्रम पुरा करण्याबद्दल श्री दत्तात्रयांची आज्ञा झाली. त्याप्रमाणे ते पुन्हा घरी आले. यथावकाश त्यांच्या उपासनेवर संतुष्ट होऊन स्वतः श्री दत्त गर्भरूपाने त्यांच्या पत्नी रमाबाईच्या पोटी शके 1776 श्रावण वद्य पंचमीस म्हणजेच रविवार दिनांक 13 ऑगस्ट 1854 रोजी अवतीर्ण झाले असे म्हणतात. हे उभयंता पती पत्नी श्री दत्तोपासक होते. त्यांच्या पोटी जो पुत्र जन्माला आला तो म्हणजेच वासुदेव गणेश टेंबे उर्फ वासुदेवानंद सरस्वती तथा टेंबे स्वामी होत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे गणेशपंत आणि रमाबाई यासारख्या भाविक उपासकाच्या पोटी वासुदेवांसारखे रत्न निपजणे हे स्वाभाविकच होय. श्री वासुदेवानंदांचे बालपणीचे नाव वासुदेव होत. वासुदेव 5 वर्षांचा झाल्यावर त्यांचे पितामह हरिभट यांनी त्यांच्या शिक्षणास प्रारंभ केला. वडिलोपार्जित दत्तभक्तीचा वारसा श्री वासुदेवशास्त्री बुवांकडे आला होता. त्यांची बुद्धी लहानपणापासूनच तीव्र होती. ते एकपाठी होते. वयाच्या 8व्या वर्षी व्रतबंध संस्कार होऊन 12व्या वर्षी त्यांचे ऋग्वेद संहितादिकांचे अध्ययन झाले. प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि तेजस्वी वाणीच्या जोरावर वेदमुखोद्गत करून सर्व शास्त्रांचे अध्ययन केल्याने ते दक्षग्रंथी ब्राह्मण म्हणून नावारूपास आले. अग्निकार्य, नित्य गुरुचरित्र वाचन, भिक्षा या नित्य अग्निकाबरोबरच त्यांनी वेदाध्ययन, याज्ञिक संस्कृत, ज्योतिषशास्त्र तसेच अष्टांग योगाभ्यास सुरू केला. अध्ययनाच्या वेळी ते नेहमी सोवळ्यात राहत असत.
लहान वयातच ते मंत्रप्रयोगाचे चमत्कार करू लागले होते. परोपकारबुद्धी, अतिथीबद्दल पूज्यभाव इत्यादी सद्गुण त्यांच्या अंगी लहानपणापासूनच वसत होते. शके 1797 साली अर्थात त्यांच्या वयाच्या 21व्या वर्षी त्यांचा विवाह सावंतवाडीचे बाबाजीपंत गोडे यांच्या कन्येबरोबर झाला. त्यांच्या पत्नीचे नाव अन्नपूर्णाबाई होते. अन्नपूर्णाबाई स्वभावाने अत्यंत सुशील होत्या. त्यांनी एकनिष्ठपणे आपल्या पतीची सेवा केली. पत्नीच्या विनंतीवरून वासुदेवानंदांनी तिला स्त्रीधर्माचा उपदेश केला होता. स्त्रीधर्म सांगण्याच्या मिशेने त्यांनी साऱ्या नित्यनैमित्तिक आचारधर्मावर व्याख्यान केले आहे, असे म्हणण्यास हरकत नाही. अन्नपूर्णाबाई यांचा अधिकारही फार मोठा होता. त्या जशा सुशील होत्या तशाच त्या वैराग्यशीलही होत्या. त्यांचा आध्यात्मिक दर्जाही फार श्रेष्ठ दर्जाचा होता. कोणत्याही शिक्षण पूर्वाभ्यास नसतानाही त्यांची समाधी लागत असे. शास्त्रीबुवांना पुढे एक मुलगाही झाला, पण लवकरच तो कालवश झाला. यावेळीही पत्नीस जो पुत्रशोक झाला तो दूर करण्याकरिता त्यांनी उपदेश केला होता, तो देखील वाचनीय आहे. 1891 मध्ये अन्नपूर्णाबाईंचे निधन झाले. पत्नीच्या मृत्यूनंतर 13व्या वर्षी प्रापंचिक असले तरी मुळात संन्यस्तवृत्ती असणाऱ्या शास्त्रीबुवांनी दत्तात्रेयांच्या आज्ञेनुसार उज्जैनीच्या नारायणानंद सरस्वतींकडून विधिपूर्वक संन्यासदीक्षा घेतली व वासुदेवानंद सरस्वती या नावाचा स्वीकार केला. मूळच्या वासुदेवांचे वासुदेव भटजी झाले. पुढे वासुदेवशास्त्री झाले आणि अखेर वासुदेवानंद सरस्वती या नावाने त्यांची अक्षय कीर्ती राहिली. या स्थित्यंतराचे मूळ कारण त्यांच्या अंतरातील विरक्ती होय. धर्मशास्त्रांचे सहज नियम ते काटेकोरपणे पाळत असत. दत्तोपासना या विषयावर संस्कृत मराठी रचना करणारे हे कवी व लेखक होते. वासुदेवानंद सरस्वतींना दत्तसंप्रदायात श्रीदत्तात्रेयांचा अवतार मानले जाते. अनुभूती व अनुभवातून प्राप्त झालेले ज्ञान ते उपदेशरूपाने आपल्या साधकांना देत असत. निसर्गाकडे चला असा संदेश त्यांच्या लेखनातून अनुभवाला येतो. त्यांचे जीवन म्हणजे एक अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण चैतन्यमय चरित्र आहे. एकाच आध्यात्मिक भारतीय राष्ट्रवादाचे प्रतीक म्हणजे स्वामी महाराजांचे व्यक्तिमत्व, वाङ्मय आणि जीवनदृष्टी होय. स्वामींनी संपूर्ण भारतात पायी अनवाणी भ्रमण केले. अष्टो ग्रासा मुनभेक्षा या वचनास साजेल असाच महाराजांचा नित्य आहार असे.
तिखट, गोड वगैरे तर वर्ज्यच होते. व्रतोपवासामुळे त्यांचे शरीर व मन अत्यंत निर्मळ झाले होते. यामुळे योगाचा अंतरंगात त्यांचा सहज प्रवेश होऊन त्यांना सर्वज्ञता लाभली होती. माणगावात ते विद्वान व शास्त्रज्ञ म्हणून गणले जाऊ लागले. ईश्वरी प्रेरणेने काव्यस्मृती झाली व संस्कृत अध्ययन अगदी बेताचेच असताही श्रीदत्तप्रेरणेने सर्वांना उपयोगी पडावे म्हणून त्यांनी गुरुचरित्राचे संस्कृतमध्ये रूपांतर केले. तसेच अनेक ग्रंथांपैकी चित्तसदबोधनक्षत्रमाला व आत्मनामविचार हे प्राकृत ग्रंथदेखील तयार केले. श्रीस्वामींच्या लोकोत्तर सामर्थ्याविषयी सर्व लोकांना खात्री होती. वज्रादपि कठोराण्यि असे अपराधाविषयी प्रभूंचे चित्त आहे. लोकाग्रहास्तव गंगालहरीप्रमाणे 51 श्लोकात कृष्णलहरी केली. हे श्लोक रचण्याचे वेळी प्रत्यक्ष भगवती कृष्णामाता पुढे येऊन उभी राहत होती. 51 श्लोकांची ही रचना झाल्यावर पुरे असे सांगून भगवती कृष्णामाता अंतर्धान पावली होती. महाराज अनेक चमत्कार करून दाखवीत असत. त्यासंबंधी कित्येक गोष्टी प्रसिद्ध आहेत. वेळोवेळी महाराजांनी अमुक रीतीने वागावे अशी श्रीदत्तात्रेयांची आज्ञा होत असे व त्याप्रमाणे वर्तन न घडल्यास त्यांनाही प्रायश्चित्त भोगावे लागत असे. भारतभर पायी अनवाणी संचार करून त्यांनी श्रीदत्तात्रेयांचा आदेश शिरोधार्य मानून 23 चातुर्मास्य केले. महाराष्ट्र, उत्तर भारत आणि गुजरात प्रांतात त्यांचा विशेष संचार होता. अनेक प्रतिकूल प्रसंग येऊनही लोकोद्धाराच्या कार्यापासून आणि सद्गुरुनिष्ठेपासून ते तसूभरही ढळले नाहीत. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन लोककल्याणासाठी तसेच दत्तभक्तीचा प्रचार करण्यास व्यतीत केले. दत्तप्रभूंच्या आदेशावरून ते कठोर नैष्ठिक संन्यस्त जीवन जगले. संन्यासाश्रमाचा आदर्श, मूर्तिमंत वैराग्य, एकांतिक दत्तभक्ती अशा अनेक वैशिष्ट्यांनी संपन्न असणारे स्वामीजी उत्तम वैद्य, मंत्रसिद्ध, तंत्र मंत्रतंत्रज्ञ, उत्कृष्ट ज्योतिषी तसेच मराठी व संस्कृत आध्यात्मिक साहित्यातील प्रतिभावान व परतत्त्वस्पर्शी सिद्ध कवी होते. वयाच्या 60व्या वर्षी म्हणजेच मंगळवार आषाढ शुक्ल प्रतिपदा शके 1836 दिनांक 24 जून 1914 या दिवशी महाराजांनी नर्मदा किनारी श्रीक्षेत्र गरुडेश्वर मुक्कामी समाधी घेतली. उज्जैनी, ब्रह्मावर्त, हिमालयातील पहाडी मुलूख, हरिद्वार, पेटलाद, तिलकवाडा, द्वारका, चिखलदरा, मेहतूर, नरसी, वडवाणी, तंजावर. श्री दत्तात्रयांच्या समोर उत्तराभिमुख बसून ते कैवल्यपदास गेले व नंतर देह नर्मदेच्या प्रवाहात सोडून दिला.